नमस्कार, आज आपण भोगीची भाजी बनवणार आहेत. इथे सगळ्या भाज्या घेऊन सगळे मसाला घेतलेला आहे. कांदा, लसूण, धने, खोबरे, तीळ, शेंगदाणे भाजून घेऊन त्याला बारीक वाटण केलेलं आहे. आता आपण फोडणी देणार आहोत. फोडणीमध्ये मी सगळ्यात पहिले मोहरी, जिरे आणि वाटलेला मसाला टाकून परतून घेणार आहोत. आज भोगीमध्ये ही भाजी एकदम छान लागते आणि त्यात बाजरीची भाकरी त्याच्याबरोबर आणि तिळाचा जास्त वापर केला जातो. तीळ एकदम छान लागते याच्याबरोबर. भाजीत देखील तीळ टाकतात, भाकरीला तीळ लावतात. हे बघा, आज मी मसाला परतून घेणार आहे. तेल सुटेपर्यंत मसाला परतले की त्यात सगळे मसाले टाकून देते. त्यात अंबारी मसाला आहे, कांदा लसूण मसाला, मिरची पावडर, हळद, धने पावडर आणि गरम मसाला, काळा मसाला, सगळे मसाले टाकून परतून घेतलेले आहेत. आणि इकडे मी भाज्या स्वच्छ धुवून घेऊन आपण भाज्या देखील मसाल्यात टाकून देणार आहे. भाज्या छान परतून घ्यायच्या. भाज्या मसाल्यात छान परतल्या तर अगदी छान चव लागते आणि लवकर शिजते तेलात थोडी परतली तर. आणि हे बघा, सगळ्या मसाले लागलेला आहे भाजीला. आता आपण शिजायला जेवढे पाणी लागते तेवढे पाणी टाकायचे. तुमच्या याच्यानुसार टाका. आता आमच्या घरात जास्त भाजी लागते त्याच्यामुळे मी जास्त केलेले आहे. मी मोठी कढईमध्ये भाजी केलेली आहे आणि आता मी एक तांब्या ते 1.5 तांब्या पाणी टाकून शिजायला ठेवणार आहे. भाजी पाणी टाकल्यानंतर त्यात आपण चवीपुरते मीठ टाकायचे, तसेच कोथिंबीर देखील टाकायची. हे बघा, खूप सुंदर अशी तर्री देखील आलेली आहे त्याला, खूप छान. आणि इकडं भाजी मी शिजायला ठेवते. आपल्याला भाकरी देखील बाजरीच्या करायच्या आहेत. याच्यासंग भाकरी एकदम छान लागते बाजरीची, खूप सुंदर अशी लागते. हे पहा, आता आपण भाजी शिजायला ठेवणार आहे. भाजी शिजूपर्यंत आपण इकडं भाकरी करून घेणार आहोत. मी इकडं भाकरीला लागणार आहे. इथं मी 4 ते 5 भाकरी करायच्या आहे. मला काही पोळ्या केलेल्या आहेत. तर ही भाकर माझी तयार होत आहे. तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असेल तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करत जा, शेअर करा आणि कमेंटमध्ये काही चुकलं काही बरोबर आलं तर तुम्ही नक्की सांगा कमेंटमध्ये का माझं काय बरोबर आहे तर काय चुकतं आहे. हे बघा, माझी भाकर तयार झालेली आहे. सगळ्यात जास्त मी भाकरीच केलेल्या आहेत माझ्या ह्याच्यात. खूप भाकरी थापलेल्या आहेत लग्नाच्या आधी पण नंतर पण. आणि हे बघा, असं खूप छान हावरी टाकल्यानंतर अगदी छान लागते भाकर, तशीच खायला देखील छान लागते. हे बघा, आपली भाकर तयार झालेली आहे आणि फुगलीसुद्धा किती सुंदर आहे. मी गॅसवर डायरेक्ट गॅसवर न भाजता मी तव्यावरच भाजत असते. खूप सुंदर अशी भाकर फुगलेली आहे. बघा, छान आपली भाकर तयार. आता आपल्या सगळ्या भाकरी तयार झालेल्या आहेत आणि इकडं भाजी देखील तयार झालेली आहे. आता आपण जेवणाचं ताट करणार आहे. जेवण आपलं तयार होणार आहे. आता आपण त्यासाठी पापड भाजला आहे आणि मसाला भाजी आणि भाकरी लोणचं. चला, आवडलं सबस्क्राईब करा, लाईक करा.